अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, एकोणतीस ऑगस्ट गुरुवार. सगळ्यांनाच माहिती असेल की आज या श्रावण मासातील चौथा आणि शेवटचा श्रावणी गुरुवार. खरं तर गुरुवार म्हटलं की आपल्या सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, संपूर्ण वर्षभरात जे बारा महिने येतात त्यापैकी श्रावण महिना हा धार्मिक कार्यांसाठी, व्रत, मंत्र, स्तोत्र म्हणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. या संपूर्ण महिन्यातील प्रत्येक दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. आज या श्रावणातील शेवटचा गुरुवार अत्यंत महत्त्वाचा दिवस, मोठा योग, कारण आज योगायोगाने या श्रावणातील शेवटची अजा एकादशी देखील आलेली आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशीला किंवा याच श्रावणातील शेवटच्या गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज रात्री झोपताना तुम्हाला फक्त हा एक मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राने तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील, वर्षानुवर्षांपासून अडलेल्या ज्या तुमच्या समस्या आहेत ह्या सुटत जातील. बघा, हा उपाय तुम्हाला आज रात्री झोपताना म्हणजे बाराच्या आत करायचा आहे. या एका मंत्राने, या एका स्तोत्राने संपूर्ण जे एकादशीचं फळ आहे हे फळ तुम्हाला लाभेल. असं म्हटलं जातं की एकादशीचं एक व्रत धरल्याने आपली शंभर पापांतून मुक्तता होते. असंख्य लोक एकादशीचं व्रत धरतात. बऱ्याच वेळा आपल्याला ते शक्य होत नाही, फिजिकल कंडिशन ठीक नसते, टॅबलेट्स असतात, मेडिसिन असतात, त्या आम्हाला नाही जमत. मग तुम्ही अशा वेळेस एखादा उपाय केला, एखादा मंत्र म्हटला तरीही तुम्हाला त्या एकादशीच्या व्रताचं फळ लाभतं. आज असाच एक उपाय घेऊन आलेली आहे. फक्त हा एक मंत्र आहे. ह्या मंत्राने तुम्हाला संपूर्ण एकादशीच्या व्रताचं फळही लाभेल, इच्छाही पूर्ण होतील, आयुष्यातील दोष आणि अडचणीही दूर होतील. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, हा उपाय आपल्याला बरोबर रात्री म्हणजे एक आठच्या पुढे, रात्री बाराच्या आत कधीही करता येणार आहे, पण बाराच्याच आत, बाराच्या पुढे नाही, कारण गुरुवार संपण्याच्या आतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला जी लागणार आहे ती म्हणजे खडीसाखर. खडीसाखर घ्या किंवा गुळाचे खडे घेतले तरीही चालेल. सात गुळाचे खडे किंवा सात खडीसाखरेचे खडे तुम्हाला घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक दिवा लावायचा. ऑलरेडी जर दिवा लावलेला असेल तर वेगळा दिवा लावायचा नाही, बाजूला फक्त एक उदबत्ती लावायची. जे घेतलेले सात खडीसाखरेचे खडे किंवा गुळाचे खडे असतील ते देवघराच्या समोर एका वाटीमध्ये ठेवायचे.
पहिला गुळाचा खडा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. ठीक आहे, सगळ्यात पहिले गुळाचा खडा किंवा खडीसाखरेचा खडा उजव्या हातात घ्यायचा. श्री स्वामी समर्थ महाराजांचं, आपल्या गुरूंचं स्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा मंत्र पूर्ण म्हणायचा, जो महाराजांचा असं म्हटलं जातं की ही महाराजांची गर्जन आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणाल महाराज जागृत होतील. गुरुवारचा दिवस आहे, महाराजांचा प्रभाव खूप जास्त आहे. महाराज जेव्हा तुम्ही ही गर्जना म्हणाल महाराज जागृत होतील. ठीक आहे, गुरूंचं स्मरण होईल. आणि त्याच्यानंतर एक वेळा फक्त हा गुळाचा खडा घेऊन हा मंत्र म्हणायचा आणि दुसऱ्या वेळा एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. ठीक आहे, एक वेळा श्री स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र म्हणायचा आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. दोनही स्तोत्र म्हणून झाले की हा गुळाचा खडा आपल्या देवघरात जिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो मूर्ती असेल किंवा मग दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा भगवान श्री विष्णूंचा फोटो असेल त्यांच्यासमोर हा गुळाचा खडा ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा गुळा गुळाचा किंवा तुम्ही जे खडीसाखर घेतली असेल जे काही ते उजव्या हातात घ्यायचं. पुन्हा सेम याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. आणि हा गुळाचा खडा किंवा खडीसाखरेचा खडा खडा पुन्हा महाराजांच्या चरणांना अर्पण करायचा. असे सातही तुम्ही जे गुळाचे किंवा खडीसाखरेचे खडे घेतलेले आहेत ते अभिमंत्रित करायचे आहेत, महाराजांच्या समोर अर्पण करायचे आहेत. सातही गुळाचे किंवा खडे किंवा खडीसाखरेचे खडे अर्पण करून झाले की त्याच्यानंतर त्याच्यानंतर यातील एक खडा उचलायचा, तिथून एक खडा उचलायचा, एक ग्लासभर पाणी घ्यायचं किंवा मग तसाच तो गुळाचा खडा पाण्यात टाकला तरीही चालेल किंवा तुम्ही ग्रहण केला तरीही चालेल, तो ग्रहण करायचा, स्वतः ग्रहण करायचा. आणि सहा खडे जे आहेत हे सहा खडे, या सहा खड्यांमधील पाच खडे तिथे ठेवायचे, फक्त एक खडा उचलायचा, तो एखादा कागद घ्यायचा, कागदाच्या कागदामध्ये गुंडाळ जसं खाऊची पुडी करतो त्यात तसा खाऊची पुडी करायची आणि रात्री झोपताना उशीखाली ठेवायचा. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर जेव्हा तुम्हाला जाग येईल, अंघोळीसाठी तुम्ही जाल, तेव्हा हा गुळाचा किंवा खडीसाखरेचा खडा तिथून काढायचा, अंघोळीच्या पाण्यात घालायचा आणि त्या पाण्याने स्नान करायचं. स्वच्छ सुंदर वस्त्र परिधान करायचे. राहिलेले जे पाच खडीसाखरेचे किंवा गुळाचे खडे आहेत त्यातील एक गुळाचा किंवा खडीसाखरेचा खडा हा समोर देवघरात तुम्ही जो दिवा लावाल सकाळी त्या दिव्यात घालायचा आणि चार खडीसाखरेचे तुकडे तिथून उचलायचे आणि घराच्या चार कोपऱ्यांना चार दिशांना ठेवून द्यायचे. एक दिवसभर चार दिशांना ठेवूनच द्यायचे. रात्री किंवा दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या समजा तुम्ही हे उचललेत आणि आपल्या चार कोपऱ्यांना ठेवले तर रात्री किंवा दुसऱ्या दिवशी झाडून काढाल किंवा निर्माल्य तुम्ही टाकाल तेव्हा त्याच्यामध्ये ते उचलून खडे निर्माल्यात टाका किंवा घराच्या समोर झाड असेल त्याच्याखाली टाकलात तरीही चालेल. फक्त उद्या सकाळी हे खडे घराच्या चार कोपऱ्यांना टाकले तर ते दिवसभर तसेच ठेवायचे. बघा, जेव्हा तुम्ही हे अभिमंत्रित गुळाचे खडे जेव्हा तुम्ही ह्या घराच्या चार दिशांना ठेवाल, चहू बाजूने घरात सकारात्मकता येईल, चहू बाजूने घरामध्ये असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल. जेव्हा यातील एक गुळाचा खडा तुम्ही अभिमंत्रित करून जेव्हा रात्रभर उशीखाली ठेवून तुम्ही अंघोळीच्या पाण्यात घालाल ना, तेव्हा तुम्हाला कुठली बाधा नजर लागली असेल तर ती नष्ट होईल आणि सगळ्या वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण होईल. यातील एक गुळाचा खडा जेव्हा तुम्ही ग्रहण कराल, स्वतःच्या पोटात जाईल, तेव्हा तुमचं पूर्ण चरित्र पवित्र होऊन जाईल, आजारपण बाधा सगळं नष्ट होईल. यातील एक गुळाचा खडा जेव्हा तुम्ही दिव्यात घालाल तेव्हा तुमचं दुःख जसा तो दिव्यातील वातीसोबत जळेल किंवा जसा तो तेलातील तुपातील म्हणजे जे तूप किंवा तेल असेल त्याच्यासोबत जसा तो विरघळेल तसा आयुष्यातील संकट नष्ट नष्ट होत जातील, कमी होत जातील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. आजचा हा खास उपाय आहे, आवर्जून करा, पैशांच्या अडचणी सुटतील. सगळ्यांनाच माहिती की व्यंकटेश स्तोत्र हे पैशांच्या अडचणी सुटण्यासाठी अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. आज भगवान श्री विष्णूंचा दिवस म्हणून म्हणजे आज एकादशी आहे, त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज आणि भगवान श्री विष्णू यांची एकत्रित सेवा करण्यासाठी अत्यंत सिद्ध दिवस आहे. आणि गुरुवारचा जो दिवस आहे हा देखील व्यंकटेश हा देखील श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे या दोनही मंत्रांनी तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येईल, इच्छा पूर्ण होतील आणि अडलेली कामं मार्गी लागतील.